एक नंबरचे बटन दाबा असे का म्हणाला या वक्तव्यावरून माटेगाव येथे ग्रामस्थ पोलीस कर्मचाऱ्यावर आक्रमक झाले होते. त्याला मतदान केंद्रावरून पोलिसाला ग्रामस्थांनी हाकलून दिले. गेवराई तालुक्यातील माटेगाव येथील मतदान केंद्रावरील एक व्हिडिओ चांगला सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. यामध्ये केंद्रावर बंदोबस्तासाठी असलेल्या पोलीस कर्मचारी विशिष्ट उमेदवाराच्या नावापुढचे एक नंबरचे बटन दाबा असे सांगत असल्याचा आरोप करत उपस्थित मतदारांनी, ग्रामस्थांनी संबंधित कर्मचाऱ्याला चांगला चोप दिला आणि तेथून हाकलून दिल्याचा प्रकार घडला आहे. तुला एक नंबरचे बटन दाबण्याचा अधिकार सांगण्याचा अधिकार कोणी दिला असे म्हणत ग्रामस्थ आक्रमक झाले होते. त्यांनी मतदान केंद्रावर चांगलाच गोंधळ उडाला होता. यावेळी काही वेळ तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती व पोलीस कर्मचाऱ्याला मतदान केंद्रावरून हाकलून देण्यात आले.
हे कर्मचारी सुद्धा एक नंबरचं बटन.
अशा प्रकारे पोलिसासमोर ग्रामस्थ आक्रमक झाले होते. सदर घटना आज सोमवार दिनांक 13 मे रोजी दुपारी 3 वाजता घडली आहे.